समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
कारखाने व संस्थेचा फायदा होत असताना शेतकऱ्यांचाही फायदा होणे गरजेचे आहे. त्या दृष्टीने शेतीचे काम केले पाहिजे. मजुरांच्या अभावी ऊस लवकर तोडला जात नाही, म्हणून भविष्यात शेतकऱ्यांसमोर ऊस तोडणीसाठी मशीनशिवाय पर्याय नाही, असे मत सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र आप्पा लाड यांनी व्यक्त केले. तसेच नूतन संचालकांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन नूतन संचालक शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतील असा आशावादही महेंद्र आप्पा लाड यांनी व्यक्त केला. ते भिलवडी येथे आयोजित नूतन संचालकांच्या सत्कार समारंभावेळी बोलत होते. शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पलूस तालुक्यातील भिलवडी येथे पद्मभूषण वसंतदादा पाटील शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये संचालकपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल नवनियुक्त संचालकांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून महेंद्र आप्पा लाड तर अध्यक्षस्थानी उद्योजक गिरीश चितळे होते. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते लोकनेते स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम, बाळासाहेब काका पाटील, संग्रामदादा पाटील यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महेंद्राप्पा लाड यांचा स्वागतपर सत्कार श्रीधर तात्या वाळवेकर यांनी तर गिरीश चितळे यांचा सत्कार चंद्रकांत पाटील यांनी केला. यावेळी पद्मभूषण वसंतदादा पाटील शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालकपदी बिनविरोध संचालक म्हणून निवड झाल्याबद्दल भिलवडी येथील काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते राजूदादा पाटील यांच्यासह ब्रह्मनाळ येथील प्रल्हाद गडदे, सावंतपूरचे गणपतराव तात्या सावंत, येळावीचे अमित पाटील, अंकलखोप येथील ऋतुराज सूर्यवंशी यांचा तर क्रांती सहकारी साखर कारखान्याचे संचालक म्हणून निवड झाल्याबद्दल भिलवडीचे विजय पाटील यांचा तसेच सावंतपूर ग्रामपंचायतीचे उपसरपंच मंगेश मोटे यांचाही महेंद्र अप्पा लाड यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक बी डी पाटील यांनी केले. भिलवडी ग्रामस्थांच्या वतीने सचिन पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच गणपतराव तात्या सावंत, अमित पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रतीक संग्राम पाटील, भिलवडी गावच्या सरपंच सौ सीमा शेटे, उपसरपंच मनोज चौगले, सर्व ग्रामपंचायत सदस्य, दक्षिण भाग सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब चौगुले, उत्तर भाग सोसायटीचे चेअरमन रमेश पाटील, डी सी पाटील, श्रीधर तात्या वाळवेकर, माजी सरपंच विजयकुमार चोपडे यांना, शहाजी गुरवभाऊ, पांडुरंग टकले, माजी उपसरपंच चंद्रकांत पाटील भाऊ, पृथ्वीराज पाटील, बाळासाहेब मोरे, ॲडव्होकेट रमेश मोहिते, विलास पाटील, कपिल शेटे, ऐनुद्दीन उर्फ चया जमादार यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा सत्कार सोहळा संपन्न करतोय. अतिशय आनंदाची गोष्ट आहे, कारण ज्या कारखान्यानं ज्या कारखान्याच्या माध्यमातून आपल्या ह्या भागाचा विकास आणि या भागाच्या विकासाला एक वेगळी चालना, एक वेगळी गती त्या काळामध्ये उपलब्ध करून दिली, तो हा कारखाना आहे. ज्या कारखान्याचा उल्लेख आदरणीय वसंतदादांनी उभा केलेला आणि आशिया खंडातील एक नंबर कारखाना, ज्या काळामध्ये साखर आणि ऊस कारखानदारी काय असते हे काहीच माहीत नसताना आणि काहीच अनुभव नसताना उभा केलेला हा कारखाना आज आपल्या ह्या कारखान्याच्या संचालक मंडळाची निवडणूक बिनविरोध होते. खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे, आपल्या सर्वांना एक अभिमानाची गोष्ट आहे.
परंतु अलीकडच्या काळामध्ये जसजसे नवीन टेक्नॉलॉजी यायला लागली आणि त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ऊसाचा प्रत्येक भाग हा उपयोगात आणला गेला गेला. पूर्वी नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हणायचे, तसं आता ऊसाला सुद्धा कल्पवृक्ष म्हणायची किंवा ते पीक म्हणण्याची पाळी आलेली आहे. कारण ऊसाचा प्रत्येक भाग, पाचट असेल, पाला असेल, वाडा असेल, प्रत्येक पार्ट हा आता यूज व्हायला लागलाय आणि त्याच्यापासून साखर कारखान्याला उत्पादन मिळायला लागलेलं आहे. आणि या उत्पादनाच्या माध्यमातून साखर कारखान्याला शेतकऱ्यांच्या पिकाला चांगला भाव देण्याचं सुद्धा त्यामुळं साध्य झालेलं आहे. नुसतं आपण साखर कारखाना साखर जर विकत बसलो तर आपल्याला शेतकऱ्याच्या ऊसाला दर देता येणार नाही. त्यासाठी आपल्याला कोजन असणं गरजेचं आहे, डिस्लरी असणे गरजेचं आहे. आता सीएनसी गॅस सुद्धा विचार या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून करणं गरजेचं आहे आणि निश्चितपणे विशाल दादांनी तो निर्णय घेतलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं संचालक मंडळ निवडून हा कारखाना आता थोड्याशा अडचणीतून पूर्णपणे बाहेर आलेला आहे. नजीकच्या काही एखाद्या एखाद्या दुसऱ्या वर्षात हा कारखाना पूर्ण अडचणीतून बाहेर, बाहेर येऊन सभासदांच्या मालकीचा कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकार तत्वावर चालल्याशिवाय राहणार नाही.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.